नमस्कार, मी सरपंच शिवाजी मनोहर पवार, बोहाळी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. मी In Search News या माध्यमातून आपल्या बोहाळी गावातील सर्व नागरिकांना सूचित करतो की 19/9/2025 रोजी संध्याकाळी 6 वाजल्यापासून बोहाळी गावात एक बेवारस पिसाळलेले कुत्रे फिरत आहेत. हे कुत्रे साधारण बोहाळी गावातील 4 ते 5, 6, 6 लोकांना अतिशय जबरदस्त चावलेलं आहे आणि काही शेतकऱ्यांच्या शेळ्या, मेंढ्या आणि गुरे यांनासुद्धा चावलेलं आहे. मी In Search News या माध्यमातून लोकांना आवाहन करतो की आपण गावात येताना हे पिसाळलेले कुत्रे कुर्टी बोहाळी मार्गावरील कुर्टी वाड्यावर येथे ते राहत असून त्यांचा स्थळ असतो, तळ आहे तिथं. मी बोहाळी गावातील सर्व लोकांना विनंती करतो की आपण बोहाळी मार्गे कुर्टी जात असाल तर आपण काळजी घेऊन जावं. सदरचा कुत्रे हे पांढऱ्या रंगाचे असून आपण दिसता क्षणी तिथून माघारी यावा, त्याचा पुढे जाण्याचा प्रयत्न करू नये. आणि आपले पाले आज शनिवार आहे. शनिवार असल्यामुळे आपले विद्यार्थी बोहाळी माध्यमिक विद्यालय किंवा बोहाळी प्राथमिक शाळेत शिकाय येतात. आपण आपण आपल्या मुलाची काळजी व जनावरांची काळजी घेण्यात यावी, एवढेच मी सर्व आम्ही आमच्या परीने पोलीस स्टेशनशी संपर्क केलेला आहे, पशुवैद्यकीय अधिकारी यांशी संपर्क करण्याचा प्रयत्न केलेला आहे. लवकरच त्या कुत्र्याला पकडण्याचा आम्ही प्रयत्न करीत आहोत. आणि पुन्हा एकदा आम्ही सर्व बोहाळी गावातील नागरिकांना विनंती करतो की आपण आपल्या जनावरे, पशुधन असेल किंवा आपली मुले, लहान मुले असतील तर आपण आपल्या ह्या कुत्र्यापासून बचाव करण्यासाठी आपण 100% प्रयत्न करावा, असे मी सर्व नागरिकांना जाहीर आवाहन करतो.